देशभरातल्या भाजपच्या महाकाय विजयानंतर ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरच विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता केंद्राने 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी 1000 कोटींच्या ईव्हीएम खरेदीला मान्यता दिली आहे. मात्र निवडणूक आयोगाने 5412 कोटींची मागणी केली आहे. विशेष म्हणजे 2019 साठी वापरले जाणाऱ्या ईव्हीएम सोबतच मोठा बदल म्हणून मतदानानंतर मतदारांना रिसीट देखील मिळणार आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर कुणीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकणार नाही. याचबद्दलची अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्या सोबत आहेत. तर प्रशांत, 2019च्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात झालेली आहे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून. काय अपडेट्स मिळतात, काय तपशील आहे तुझ्याकडे?
अश्विन, नक्कीच खरं तर 5 राज्यांच्या या निवडणुकीमध्ये हे सगळे जे पक्ष आहेत ते हारले होते मोदींकडून, पण त्यांनी त्याचा आरोप जो आहे तो ईव्हीएम मशीनवरती लावायला सुरुवात केलेली होती.
हो
ईव्हीएम मशीन खरं तर आपण आणल्याच होत्या याच्यासाठी की जे बोगस मतदान होतं, त्याच्यानंतर बूथ कॅप्चरिंगचे जे प्रकार होतात ते होऊ नयेत म्हणून.
हो
मात्र अशा पद्धतीनं निवडणुकीतला पराभव जो आहे तो ईव्हीएमच्या माथ्यावरती फोडण्याचे प्रकार सुरू झालेले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती ही जी घडामोड आहे ती महत्त्वाची म्हणायला हवी, कारण 2019 साठी ईव्हीएम मशीन सोबत म्हणजे जेव्हा तुम्ही बटन दाबाल त्याच्यानंतर तुमचं मतदान इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं नोंदवलं जाईलही, पण त्यासोबत तुम्हाला त्याची रिसिटही मिळेल, जेणेकरून तुम्हाला खात्री पटेल की ज्या व्यक्तीला तुम्हाला मतदान करायचं होतंय त्याच व्यक्तीपर्यंत ते पोहोचलेलं आहे.
हो
खरं तर ईव्हीएम बद्दल एवढा वाद होण्याची मुळातच काही कारणं नाही आहेत, कारण ईव्हीएम बद्दलच्या 2-3 गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत. मुळामध्ये उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये जर आपण उदाहरण घेतलं तर तिथं जवळपास 1,13,000 ईव्हीएम मशीन जे आहेत ते वाटण्यात आलेले होते आणि अशा पद्धतीनं एकाच वेळी सगळे मशीन्स हॅक करणे किंवा त्याच्या प्रोग्रॅमिंगमध्ये बदल करणं हे शक्य नाही, कारण त्याच्यासाठी मुळामध्ये हे सगळे मशीन इंटरनेट कनेक्शन किंवा एखाद्या वायफाय यंत्रणेनं जोडणं पहिल्यांदा गरजेचं आहे.
हो
आणि अशा प्रत्येक मशीनमध्ये जर तुम्हाला बिघाड करायचा असेल तर तुम्हाला तो मॅन्युअली प्रत्येक मशीनमध्ये करावा लागेल, जे की खरं तर शक्य नाहीये. आणि सगळ्या राजकीय पक्षांना हे माहिती आहे की जेव्हा मतदान केंद्रावरती ते जातात तेव्हा तिथं सगळे पोलिंग एजंट्स असतात, प्रत्येक पक्षाचे पोलिंग एजंट्स असतात, त्यांच्या समोर ते ईव्हीएम मशीनची तपासणी होते. तिथं एक टेस्ट देखील घेतली जाते, ज्याच्यामध्ये जे बटन तुम्ही दाबताय त्याच बटनाला ते मतदान पोहोचतंय की नाहीये याची देखील खातरजमा करून घेतली जात असते. त्यामुळं हे सगळं क्लॅरिफिकेशन खरं तर आयोगाने गेल्या 2 ते 3 दिवसांपासून देऊन झालेलं आहे.
हो
मात्र राजकीय पक्षांचं समाधान काही होत नाहीये आणि त्यामुळं आणखीन एक सकारात्मक बदल खरं तर याच्या आधी देखील काही ठिकाणी प्रयोग म्हणून निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक Voting सोबत रिसीट दिलेले आहेत. मात्र 2019ला त्या मोठ्या प्रमाणावरती लागू करण्यासाठी आपली यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे.
हो हो
ईव्हीएम बद्दलचे हे घोळ जे आहेत ते केवळ राजकीय फायद्यानंच उठवले जात आहेत, कारण ईव्हीएम मशीन जे आहे म्हणजे आपल्या देशातले जे ईव्हीएम मशीन्स आहेत ते इतके चांगले आहेत की बाहेरच्या देशातून सुद्धा त्याला मागणी होते, ते फुल प्रूफ्स आहेत.
हो हो निश्चित निश्चित खरंय. प्रशांत, या सगळ्या संदर्भातले आणखी ताजे अपडेट्स तुझ्याकडे घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.